श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा गुरुपद पूजन संपूर्ण विधी. महाराजांना घरी गुरुपद कसे द्यावे? केंद्रात गुरुपद कसे द्यावे? संपूर्ण विधी. प्रत्येकास माहीत आहे की या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावे लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची प्रार्थना त्यांना करण्याचा हा दिवस. आपण आपल्या घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचारे पूजा अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर त्यांचे चरण तीर्थ पुढील मंत्र म्हणून प्राशन करावे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशन श्री स्वामी समर्थ पदोदकम तीर्थ जठरे घारयाम्यहम शिरसा धारवाम्यहम. यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याने 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. आपले गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु व गुरुतत्व हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी वरील पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. त्यानंतर ठीक सकाळी 10:30 वाजता नैवेद्य आरती करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहेत या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून तन, मन, वाणी व घनाद्वारे त्यांची सेवा करावी. भारतभर या दिवशी आपल्या गुरुची, आदरणीय व्यक्तीची किंवा आपल्या जन्मदात्या पित्याला गुरुस्थानी मानून पाद्यपूजन करण्याची प्रथा असून त्यांचा उपदेश आचरणात आणण्याचा निश्चय करावयाचा असतो. केंद्रात जाऊन गुरुपूजन विधी खालीलप्रमाणे आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 6 या वेळेत जवळच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीच्या चरणावर एक पळी शुद्ध पाणी अर्पण करावे व पुष्प अर्पण करून खालील प्रकारे विनंती करावी. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योग्यक्षेम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा. खडीसाखर, फळ व यथाशक्ती गुरुदक्षिणा स्वामींना अर्पण करावी. त्यानंतर दिवसभरात 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा व एक श्री स्वामी चरित्र पारायण करावे.
स्वामींना अर्पण केलेले पाद्यपूजन जल तीर्थ खालील मंत्र म्हणून प्यावे. या दिवसापासून स्वामी महाराजांची नित्यसेवा म्हणून रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय क्रमश वाचन करावेत. तसेच घरात दररोज पंचमहायज्ञ करावा. उपदेश मुख्यत सत्य बोलावे, आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवावे. श्री स्वामी समर्थ मंत्राचे व आपल्या धर्म संस्कृतीतील ग्रंथाचे, स्तोत्राचे, गायत्रीसारख्या दिव्य मंत्राचे जप, वाचन, चिंतन, हवन थोडा वेळ तरी नियमित करावे. आणि मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, श्री देवता भव, परश्री माते समान हा अनमोल भारतीय संस्कृतीचा वारसा जतन करावा. या दिव्य भारतीय संस्कृतीच्या वारसाचा पाठपुरावा सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात करून नवीन पिढीवर सुसंस्कार आज यशस्वीपणे केले जात आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.